राधानगरी तालुक्यामध्ये हिरवेगार घनदाट जंगल, उंच दऱ्या आणि त्यातून खळखळत कोसळणारे लहान मोठे धबधबे अनेक ठिकाणी पाहावयास मिळतात. तालुक्यातील कपिलेश्वर येथील भैरी धबधब्यासह लहान मोठ्या धबधब्यांना निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी नागरिकांसह पर्यटकातून करण्यात येत आहे.
राधानगरी तालुक्यामध्ये हिरवेगार घनदाट जंगल, उंच दऱ्या आणि त्यातून खळखळत कोसळणारे लहान मोठे धबधबे अनेक ठिकाणी पाहावयास मिळतात. तालुक्यातील कपिलेश्वर बारडवाडी गावच्या जंगलामध्ये असणारा भैरी धबधबा प्रवाहित झाला आहे. काही पर्यटक अडचणीतून मार्ग काढत येथील धबधब्याच्या परिसरातील निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी येत आहेत. मात्र भैरी येथील धबधबा सुखसुविधांपासून वंचित राहिल्यानं बऱ्याच पर्यटकांना धबधब्याचा आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद घेता येत नाही. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी भुदरगड तालुक्यातील अशाच लहान मोठ्या धबधब्यांना कोट्यावधींचा निधी उपलब्ध करून देखील तेथील परिसर विकसित केला. त्याचबरोबर राधानगरी तालुक्यातील कपिलेश्वर येथील भैरी धबधब्यासह लहान मोठ्या धबधब्यांना निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी नागरिकांसह पर्यटकातून करण्यात येत आहे.